आपण पाहत आहात खडकपूर्णा नदीच्या पुलावर जड वाहतूक सुरूच आहे. माननीय जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश असताना सुद्धा या पुलावरून आज सुद्धा जड वाहतूक सुरूच आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातशे त्रेपन्न वरील राहेरी बुद्रुक गावाजवळ खडकपूर्णा नदीच्या पुलाच्या दुरुस्तीसाठी काम सुरू आहे असे सांगितले आले. मात्र या पुलावर मोठी दुर्घटना होण्याची शक्यता असून कायदा सुव्यवस्था पूर्ण निर्माण होऊ नये याकरिता खडकपूर्णा नदीच्या पुलावरील काम पूर्ण होईपर्यंत जड वाहनांना पर्यायी मार्गाने वळवण्यात आल्याचे आदेश जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी निर्गमित केले आहे. आदेशात नमूद केल्याप्रमाणे जालना सिंदखेडराजा किनगावराजा सुलतानपूर मेहकर मालेगाव मार्गाने वाहतूक जालना देवराजा मार्गे वळवण्यात येणार होती. मात्र या पुलावरून सध्याही जड वाहतूक सुरूच आहे. ही जड वाहतूक केव्हा बंद होणार हे सुद्धा महत्वाचे आहे. आपण पाहत आहात राहेरी पुलावरून सुरू असलेली जड वाहतूक, खडकपूर्णा नदीवरील ही वाहतूक आहे. आपण बघता राहेरी पूल, रस्त्याला मोठमोठे खड्डे पडलेले आहे, प्लेटा उघड्या पडलेल्या आहे. तरी प्रशासनाने याकडे त्वरित लक्ष देऊन ही जड वाहतूक राहेरी पुलावरून बंद करण्यात यावी व होणाऱ्या धोका टाळता येणार आहे. प्रशासन याकडे लक्ष देईल का? जिल्हाधिकारी यांचे आदेश असताना सुद्धा या पुलावरून जड वाहतूक सुरू आहे. ही वाहतूक बंद होणे महत्त्वाचे आहे. मात्र आज सुद्धा ही राहेरी पुलावरून जड वाहतूक सुरूच होती. छोट्या मोठ्या गाड्या जड जड वाहनं या पुलावरून सुरूच आहे. याकडे प्रशासनाने लक्ष देण्याची गरज आहे. आपण पाहत आहात मोठमोठे खड्डे पडलेले आहे, प्लेटा उघड्या पडलेल्या आहे.
अधिक चौकशी केली असता स्थानिक सिंदखेड राजापर्यंत जिल्हाधिकारी यांचे आदेश बहुतेक पोहोचले नसतील, त्यामुळे ही वाहतूक सुरू आहे असे वाटते. मात्र या पुलाला मोठमोठाले गड्डे पडलेले आहे, चिरा गेलेले आहेत, प्लेटा उघड्या पडलेल्या आहे. याकडे प्रशासनाने लक्ष देण्याची गरज आहे. इकडे प्रशासन लक्ष देईल का याकडे? प्रशासन यामध्ये काय निर्णय घेतो हे बघणे तितकेच महत्वाचे आहे. पुलाला मोठमोठे गड्डे पडलेले आहेत, प्लेटा उघडे आहेत, याकडे सुद्धा प्रशासनाने लक्ष देण्याची गरज आहे. हे बघा, मोठमोठाले वाहन सुद्धा सुरू आहे. जड वाहनांना बंदी असताना सुद्धा हे वाहन सुरूच आहेत. याकडे प्रशासन लक्ष देईल का?
आम्हाला काही आडवील गिडवील नव्हतं, काय करते की ते तेच म्हणलं साहेब वाटलं काय अडवलं काय हॅलो हा नाही त्या त्यांच्या किती बरोबर? किती पन्नास? या.